मॉर्निंग. आणि सगळ्यांच्या कमेंट ह्याच असतात की बाबा दुकान कोणाचं आहे, तुझं आहे का ओमचं आहे, तुझं आहे का ओमचं आहे.
17 दिवस.
17 दिवस झाले आई इथं नव्हती, आई गेलेली होती लग्नाला, तर आई आलेली आहे रात्री.
आज सासरवाडीला जायचंय.
चला, आज सासरवाडीला जायचंय, पण आज उपवास आहे, त्याच्यामुळं काही नाही आपण. नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. हाय कर, हाय. आई आली आपली. कुठं गेली होती आई? बोर.
तिथं पाण्यात बसलं का?
तर मित्रांनो, आज किती 15 दिवस झाले नाही तुला?
हा, 17 दिवस झाले.
किती?
17 दिवस.
17 दिवस झाले आई इथं नव्हती, आई गेलेली होती लग्नाला, तर आई आलेली आहे रात्री. आणि हे बघा, ही किती खुश झाली आहे, कारण 15 दिवस 17 दिवस झाले आईची आठवण काढत होती, करमत नव्हतं तिला. आई आली ना? आली ना आई? अप्प्या?
हो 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 म्हण.
हो म्हण, हो जोरात म्हण.
हो हो म्हण ना तुम्ही.
तर मित्रांनो, आता आपल्याला वावराची पण व्हिडिओ बघायला भेटतील, कारण आता आपण आज तर नाही, आता आज दुकानात जायचंय मला लवकर, त्याच्यामुळं तरी आपल्याकडे टाइम नाहीये. तर आपण आता उद्यापासून नक्की वावराचे व्हिडिओ राहतील आपले. आणि मिरच्या पण, मेथीची भाजी पण सगळं आलेलं आहे, लसूण कांदा सगळं खुरपायचंय. त्याच्यामुळं काय आता उद्यापासून आपल्याला वावरात जायचंय सकाळी. तुला यायचं आप्या? शेतात यायचं का?
वावरात जायचं? हो हो म्हण.
हो म्हण, हो. बाय नको करू, हो. शेतात जायचं ना? बाय नाही, बाय नाही. तर आता आपल्याला उद्यापासून जायचंय शेतात.
वावरात यायचं?
आणि कारण आता 17 दिवस झाले आम्ही शेतात गेलो नाहीये.
वावरात यायचं? शेतात मी चालले शेतात.
तसं मी गेलो होतो एक दोन वेळेस गावाला, ते खत शिपायचं होतं, औषध शिपायचं होतं त्याच्यासाठी.
ते काय?
आणि आता आई आली म्हटल्यावर आपल्याला तर डेली जायला जमणारच आहे आता.
हो.
आणि आता सगळे जाणार आहे, मी पण जाणार आहे, आजी जाणार आहे, आई, नाना, वैष्णवी, शानू.
हो म्हण.
जायचं ना भूर? जायचं ना? हा, आता आज मला पण जालन्याला थोडं काम आहे, त्याच्यामुळं मला मावशीला गावाला जाऊन सोडायचं आहे, त्याच्यामुळं मला थोडं लवकर जायचं आहे. त्याच्यामुळं आपला जास्त काही व्हिडिओ येणार नाही आज मोठा. एक लाईट लाईट घेतोय, कारण आई आली. आई कसं काय राहिले 17 दिवस?
चांगलं.
लग्न कसं काय झाले?
लग्न एकदम चांगलं झालं.
कारण लग्न जेवढ्यांना पण विचारलं ते एक नंबर झालं म्हणताय, कारण एकदम भारी लग्न झाले. तर आता ती पल्लवी गेली का वापस?
गेली वापस, सत्यनारायण केला.
अच्छा, म्हणजे ती वापस जाईपर्यंत आई थांबणार होती, त्याच्यामुळं परवा दिवशी ती वापस गेली मंगळवारी, आणि काल आई आली. तर काल रात्री घरी आली. ते पहा कशी गाणे म्हणती, हुशार झाली आता. तुझं घर कुठं आहे? कुठं आहे घर? ते जाऊन बस बरं त्याच्यात.
बेस गा.
घरात बैस.
बाळ आहे का पाय बरं त्याच्यात?
आप्या बाळ आहे का त्याचं?
हा, घरात जा, जा घरात.
घरात बस, बसा घरात जा, घरात जा, घरात जाती तू.
आता आई आली म्हटल्यावर तिला काही ताण नाही आता. आता मस्त खेळायला यायला. हे बघा कशी आत घालते. हाय कर, हाय हाय, कशी हसती आतमध्ये. तिला या घराचं काही कळत नाहीये, तरी पण तिला एवढा आनंद झालाय ना, मस्त मजा येते तिला त्या घरात.
लपली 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 लपली.
ते काय घरात लपती बघा. तर आपला डब्बा बिब्बा झालेला आहे आता. आता आपल्याला निघायचंय, आज थोडं लवकर जायचंय. ऑलरेडी उशीर झालाय, 9:30 वाजले आणि नळाला पाणी पण आलं होतं, त्याच्यामुळं भरपूर उशीर झालाय.
हे टाके किती रिकामी आहे?
छिंदुक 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 छिंदुक.
अर्ध्या अर्ध्या रिकामे. काय रे आज वैष्णवी काय केलं डब्याला? हा
पोळी आणि पापडाची चटणी.
वाव, म्हणजे आज भाजी नाही.
आज सासरवाडीला जायचंय.
चलो चला, आज सासरवाडीला जायचंय, पण आज उपवास आहे, त्याच्यामुळं काही नाही, आपण सोडून लगेच येणार आहे. आपल्याला संभाजीनगरला पण जायचंय.
अरे बट्ट्या खाऊन जा ना.
हा.
नाही
बट्ट्या बट्ट्या खाऊन जा ना.
कुठं?
बट्ट्या करणार होती. हा.
नाही बाबा, बट्टे गिट्टा काही सांगू नको, कारण मी आता लगेच जाणार आहे. आम्हाला औरंगाबादहून यायला उशीर होईल डबल.
हा.
आप्या ए आप्या, आप्या बाय कर एकदा, चल बाय कर.
मग काय तुम्ही सोडायचं तर तयार करून ठेवते तवर.
ते बघ कशी भांडी लावती, रिकामी कामं करायची सांगा तिला. ते बाय कर, चल. ए दीदी
बाय बाय कर पप्पा चालला चालला.
मी चाललो मग, चल बाय कर,
बाय कर, बाय कर.
बाय. पद ये.
पण.
ते बा तेवढं मस्त जम तिला सांगितलं की मस्त पद येते. आणि त्या तिकडे आजी बसलेलं आहे. तर चला आपण भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. तर सगळ्यांना गुड मॉर्निंग. आणि सगळ्यांच्या कमेंट ह्याच असतात की बाबा दुकान कोणाचं आहे, तुझं आहे का ओमचं आहे, तुझं आहे का ओमचं आहे. तर मित्रांनो दुकान आहे पार्टनरशिपमध्ये आणि विषय काय आहे माहिती आहे का, त्याचं सोशल मीडिया त्याच्याकडून हँडल होत नव्हतं, त्याच्यामुळं तो म्हणे सोशल मीडिया आणि दुकान दोन्ही नाही सांभाळू शकत, त्याच्यामुळं आम्ही ते दुकान पार्टनरशिपमध्ये टाकलं आहे. आणि आमच्या दोघांचं बॉन्डिंग एकदम भारी आहे, त्याच्यामुळं आम्हाला काय आतापर्यंत प्रॉब्लेम नाही आलेला. आणि मग माझ्याकडे दुसरं काही काम नसल्यामुळं मी दुकान सांभाळतो आणि त्याला म्हटलंच होतं मी दुकान सांभाळल आणि तू तुझं सोशल मीडिया सांभाळ. अशा प्रकारे मग आमच्या दुकानाला आता 2 वर्ष कंप्लीट झाले, त्याच्यामुळं दुकान एकदम व्यवस्थित चालू आहे. दुकानाला असं काही प्रॉब्लेम नाही आहे, एकदम मस्त चालू आहे त्याचं सोशल मीडिया आणि माझ्याकडून दुकान. तर भरपूर लोकांचं तेच म्हणणं होतं की दुकान कोणाचं आहे, दुकान कोणाचं आहे, पण दुकान एकदम चांगलं चालू आहे, त्याच्यामुळे कोणाला लक्षात येत नाही की कोणाचं आहे म्हणून. पण दुकान आमचं पार्टनरशिपमध्ये आहे. हो ना पिला?
हो म्हण.
हां हो म्हण. हो. चहा, दुधू चहा पिला तू?
हो म्हण.
पिला का?
हो.
तर जांभळे नको देऊ ए. <laughs> तर हिला जांभळ्या येत आहे बघा. आणि आता प्रत्येक म्हणजे ज्या ज्या कमेंट येतील त्याच्यावर मी व्हिडिओ बनवणार आहे, कारण लोकांचे जे प्रश्न आहेत ते आपण मांडणं गरजेचं आहे. तर खूप लोकांच्या कमेंट असल्यामुळे मी त्याच्यावर आज व्हिडिओ घेतला आहे. अशाच प्रकारे तुम्ही ज्या कमेंट करताल मी त्याच्यावर डेली व्हिडिओ घेणार आहे. कारण दुकानाचे मी खूप कमेंट ऐकल्या होत्या की वाचल्या होत्या की बाबा दुकानाचा प्रश्न काय आहे, लोकांना कळायला पाहिजे दुकान कोणाचं आहे काय आहे. तर तुम्हाला सांगितलं आहे मी दुकान पार्टनरशिपमध्ये, त्याच्यामुळे काही विषय नाही आहे. आणि दुकानाला एकदम मस्त एकदम चांगलं प्रतिसाद आहे लोकांचा, त्याच्यामुळे आता 2 वर्ष कंप्लीट होतील फेब्रुवारीमध्ये, तर आम्ही त्याचा पण मस्त जल्लोष करणार आहे. तुला यायचं माझ्यासोबत जालन्याला? यायचं यायचं?
कुठे जायचं तुला?
भोर यायचं तुला? जोरात म्हण हो. ठीक आहे. तर हे बघा आप्या, आप्या पण म्हणतोय मला यायचं तुझ्यासोबत दुकानात. दुकानात यायचं, गाडीत यायचं बसून.
ठीक आहे, दिसायला
अच्छा आपण जाऊ हा आता उद्या. कधी जायचं? उद्या. उद्या ठीक आहे. तुला काय आणलं मी काल?
ते
घर. जोरात म्हण घर, छान छान घर. कुठे चालला?
जा घरात, घरात जा, खेळ खेळ घरात, घरात खेळ, घरात खेळ, घरात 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 छान छान खेळ ना.
व्हिडिओला मोबाईल हातात घेतला की पळत आली. तिला वाटलं फोटो काढायचे, फोटो फोटो म्हणते मला रोज. हे बघा अशा प्रकारे त्याच्यात खेळती खेळती बोर झाली इकडे.
दे इकडे, मी कापते.
आणि लोक म्हणतात दुकान याचं आहे त्याचं आहे, पण लोक म्हणजे माझं हे म्हणणं आहे की बाबा लोक दुकान याचं त्याचं असण्यापेक्षा व्यवसाय करायला महत्त्व आहे, चांगला व्यवसाय करण्याला बी महत्त्व आहे. त्याच्यामुळं काय आहे माहिती आहे का, दुकान पार्टनरशिपमध्ये असलं तरी बी खूप लोकांचं म्हणणं असतं की पैशाचा प्रॉब्लेम येतो, वाद होतात, हे होतात. पण तुम्हाला एक सांगतोय, जर आपण जर असा निर्णय घेतला की बाबा दोघं मिळून पैसे कमवायचे तर त्याचे प्रॉब्लेम येत नाही की पैसा तुझा माझा किंवा तू जास्त घेतोय मी कमी घेतोय, असा विषय येत नाही. कारण आपण एकच टार्गेट ठेवायचं की आपल्याला त्याच्यातून पैसे काढायचे आणि किती काढायचे कसे काढायचे हे आपण आपलं ठरवायचे. त्याच्यामुळे वाद व्हायचा विषय येत नाही. कारण जर पैसे तुम्ही इक्वल टाकले किंवा व्यवस्थित पैशाविषयी समजा जास्त असं वाद किंवा मला जास्त पाहिजे मला कमी पाहिजे हे जर ठेवलं नाही आणि त्याच्यासोबत दुसरा सोर्स असेल, साईड बिझनेस असेल, त्याच्यामुळे त्या मग तुमच्या पार्टनरशिपमध्ये वाद होत नाही. नाहीतर काय आहे माहिती आहे का, सगळं जर दुकानावरच जर अवलंबून असतं तर आमचे प्रॉब्लेम झाले असते. कारण त्याचं सोशल मीडिया आहे तो तिकडं चांगल्या प्रकारे हँडल करतोय, मी इकडं दुकानाचं चांगल्या प्रकारे हँडल करतोय. त्याच्यामुळं आम्हाला असं पैशाचा काही प्रॉब्लेम येत नाही आहे. त्याच्यामुळं आमचं एकदम व्यवस्थित 2 वर्ष सुरळीत गेले आणि अजून असेच पुढं जातील हे अशीच समजा अपेक्षा आहे आम्हाला. आणि एकदम मस्त प्रकारे आम्ही दुकान चालवतोय, दुकानाचा काही प्रॉब्लेम येत नाही आहे.
तर तुम्हाला जर असे काही बिझनेस करायचे असेल पार्टनरशिपमध्ये तर साईड बिझनेस एक नक्की ठेवा, कारण काही प्रॉब्लेम येत नाही. नाही तर असे प्रॉब्लेम येणारच आहे, कारण सिंगल जर दुकान जर एक महिना बी चाललं नाही तर आपण प्रॉब्लेम येऊ शकते आपल्याला, कारण भाडं असतं, कारण शॉपमध्ये कामाला मुलं असतात. आता आमच्याकडे कसा विषय माहिती आहे का, आम्ही दोघं सोशल मीडिया किंवा बाहेर प्रमोशन आलं किंवा बाहेर फिरायचं असेल तर आम्ही गाडी घेऊन बिंदास दोघं जणं जातो. मग दुकान कोण हँडल करते, तर दुकानात आपला सोनू असतं, स्वरूप कौलिंगे, आपण त्याला पण घेतलेलं आहे, पार्टनरशिपमध्येच येतो पण, आणि तो पूर्ण प्रकारे दुकान आपलं सांभाळतो. आणि त्याच्यासोबत एक मुलगा ठेवलेला आहे कामाला, कृष्णा म्हणून, कारण ते दोघं जण आम्ही दोघं नसले की 100% ते दोघं जण दुकान व्यवस्थित सांभाळतात आणि चांगल्या प्रकारे ते दुकानाचं आम्हाला व्यवस्थित समजा सांगत असतात आम्ही नसलं की. काय हे बघा, हिला बोलायला येतंय ना तर अशी बडबड बडबड करते. बोल काय म्हणते पदी सगळ्यांना.
असं कर.
कोण आलंय, कोण आलंय?
दीदी,
दीदी.
दीदी आली, ते बघ दीदी.